आपण नेहमी ऐकतो की खरं बोलावं, स्पष्ट बोलावं. पण आयुष्यात खरंच सगळं काही, अगदी प्रत्येक गोष्ट उघड करणं गरजेचं किंवा फायद्याचं असतं का?
हाच मोठा प्रश्न आहे, नाही का?
हो, म्हणूनच आज आपण एका जुन्या पण अत्यंत अर्थपूर्ण मराठी म्हणीच्या मुळाशी जाणार आहोत. झाकली मूठ सव्वा लाखाची.
खूप छान म्हण आहे.
आपल्याकडे या म्हणीचा अर्थ आणि आजच्या जगात तिचं महत्त्व काय आहे हे उलगडणारे एक उतारा आहे. म्हणजे आजच्या चर्चेतून आपण हे समजून घेऊ की ही म्हण आपल्याला स्वतःबद्दल किती आणि काय सांगावं याबद्दल नेमकं काय सांगते.
अगदी बरोबर. आणि ही म्हण म्हणजे फक्त वरवरच्या भौतिक गोष्टींबद्दल नाहीये, जसं की मुठीत काय आहे हे दिसलं नाही की किंमत जास्त वाटते वगैरे.
हा, ते तर आहेच.
पण याचा खरा अर्थ खूप खोल आहे. तो आपल्या स्वभावातल्या उणीवा, आपल्या खाजगी गोष्टी किंवा अगदी आपल्या योजना या सगळ्यांना लागू होतो.
अच्छा.
यामागे एक मूलभूत विचार आहे. काही गोष्टी आपण उघड नाही केल्या तर त्यांचं मूल्य आणि आपला आत्मसन्मान दोन्ही टिकून राहतं. कधीकधी शांत राहणं जास्त प्रभावी ठरतं.
हे थोडं आणखी स्पष्ट कराल का? म्हणजे मूठ बंद ठेवली तर आत सोनं आहे की दगड हे कोणालाच कळत नाही.
बरोबर.
त्यामुळे लोकांना वाटतं की काहीतरी भारी असेल आत. पण उघडल्यावर जर काहीच नसेल तर अपेक्षाभंग होतो. हे वैयक्तिक दोषांच्या बाबतीत कसं लागू होतं? समजा कामाच्या ठिकाणी मान्य केलं की मला ना हे सॉफ्टवेअर जमत नाहीये किंवा मी लोकांमध्ये बोलायला घाबरतो.
उत्तम उदाहरण आहे हे. आता बघा, प्रामाणिकपणे हे सांगण्यामागे उद्देश चांगला असू शकतो. मदत मिळावी किंवा सहानुभूती मिळावी.
हो, अगदी.
पण प्रत्यक्षात काय होतं? अनेकदा लोक त्याचा गैरफायदा घेतात किंवा आपल्याबद्दल लगेच एक मत बनवतात. अरेच्या, याला हे पण येत नाही किंवा हा माणूस जबाबदारी घेऊच शकणार नाही, असे विचार येऊ शकतात, नाही का?
हे खरंय. सहानुभूती मिळण्याऐवजी आपल्या क्षमतेवरच प्रश्नचिन्ह उभं राहतं.
अगदी. इथेच झाकली मूठ महत्वाची ठरते. आपल्या मर्यादांची अशी जाहिरात करण्याची काही गरज नाहीये.
पण मग प्रामाणिकपणाचं काय? तो तर महत्वाचा मानला जातो ना? जर आपण आपल्या अडचणी सांगितल्या नाहीत तर मदत कशी मिळणार? किंवा समजा जवळच्या नात्यांमध्ये गैरसमज नाही का वाढणार?
प्रश्न अगदी योग्य आहे आणि ही म्हण अजिबात खोटं बोलायला किंवा कोणाला फसवायला सांगत नाहीये. मुद्दा प्रामाणिकपणाविरुद्ध लबाडी असा नाहीच आहे.
मग काय?
मुद्दा आहे विवेकबुद्धीचा. काय, कधी, कुठे आणि कोणासमोर बोलायचं याचं तारतम्य बाळगणं महत्वाचं आहे. प्रत्येक वेळी मनातलं सगळं ओठावर आणण्याची गरज नसते.
म्हणजे विचार करून बोलावं.
हो, काही गोष्टींवर शांतपणे काम करणं, स्वतःमध्ये सुधारणा करणं आणि मग कदाचित त्याबद्दल बोलणं अधिक योग्य ठरतं. नात्यांमध्येही काही गोष्टींची चर्चा खाजगीत करणं आणि त्याचं जाहीर प्रदर्शन टाळणंच जास्त महत्वाचं असतं, नाही का?
म्हणजे आपण आपल्या चुकांमधून शिकतो, स्वतःला सुधारतो, हे महत्वाचं.
पण त्याची दवंडी पिटण्याची गरज नाही.
अगदी.
समजा कोणाला वेळेवर पोहोचायची सवय नसेल, तर त्याने जाहीरपणे मी नेहमी उशिरा येतो असं सांगण्याऐवजी स्वतःहून वेळेवर यायचा प्रयत्न करावा.
बरोबर.
याने त्याचा आत्मविश्वास आणि इतरांचा त्याच्यावरील विश्वास दोन्ही वाढेल, हेच म्हणायचे का?
अगदी तसंच. आपल्या दोषांवर खाजगीत काम करणं हे जास्त परिणामकारक ठरतं. लोकांसमोर सतत आपल्या उणीवा मांडल्याने काय होतं, आपण स्वतःलाच कमी लेखायला लागतो आणि मग लोकही आपल्याला गांभीर्याने घेत नाहीत.
अच्छा.
याउलट आपल्या चांगल्या गोष्टी, आपलं यश नक्की सांगावं, जरूर सांगावं. पण ज्या गोष्टी अजून पूर्ण नाहीत किंवा ज्या आपल्या दुर्बल बाजू आहेत त्याबद्दल मर्यादित माहिती द्यावी किंवा योग्य वेळ येईपर्यंत शांत राहावं. म्हणूनच गुप्तांना गुप्तीत म्हणतात. ती सार्वजनिक झाली की अनेकदा अनावश्यक गुंतागुंत निर्माण करतात. शांत राहण्याची, विचारपूर्वक बोलण्याची कला ज्यांना जमते ते लोक समाजात अधिक आदरणीय आणि शहाणे मानले जातात.
खरे. अनेकदा वाटतं की मनातलं सगळं बोलून टाकल्याने हलकं वाटेल, पण त्या बोलण्याने समोरच्यावर काय परिणाम होईल किंवा त्याचा अर्थ कसा घेतला जाईल याचा विचार करणंही तितकंच गरजेचं आहे.
हो, नक्कीच.
म्हणजे झाकली मूठ सव्वा लाखाची ही म्हण आपल्याला केवळ गोष्टी लपवायला नाही शिकवत, तर आत्मनियंत्रण, सामाजिक व्यवहार चातुर्य आणि योग्य वेळी योग्य संवाद साधण्याचं महत्त्व शिकवते.
निश्चितच. थोडक्यात सांगायचं तर काय सांगावं या इतकंच काय सांगू नये हे कळणं महत्वाचं आहे. आणि यामुळे केवळ आपलं मूल्यच नाही तर आपली मानसिक शांतताही टिकून राहते.
तर या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की प्रत्येक गोष्ट उघड न करण्यातही एक प्रकारचं शहाणपण आहे. स्वतःच्या मर्यादा आणि खाजगी गोष्टी जपल्याने आपलं महत्त्व कमी होत नाही, उलट ते वाढू शकतं.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मांडते. आपण पाहिलं की शांत राहणं किंवा मोजकं बोलणं ही एक कला आहे.
हो.
पण या व्यतिरिक्त समाजात वावरताना आपली प्रतिष्ठा आणि मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी संवाद साधण्याच्या किंवा माहिती मर्यादित ठेवण्याच्या आणखी कोणत्या कला किंवा पद्धती असू शकतील ज्यांचा आपण विचार करायला हवा?